जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सांगली जिल्हा लिंगायत हटकर कोष्टी समाज संस्था महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नाविन्यपूर्ण आधुनिक उपक्रम नवदुर्गा रुपी स्त्रीशक्ती सन्मान सोहळा संपन्न झाला. हा केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर तो नारी शक्तीचा गौरव करणारा उत्सव, समाजाला दिशा देणारा दीपस्तंभ आणि समाजाच्या एकतेची ओळख घडविणारा सुवर्णक्षण ठरला. कार्यक्रमाच्या माध्यमातून इथून पुढे अधिकाधिक महिला भगिनी आधुनिक नवदुर्गाचा आदर्श घेऊन स्वतःच्या पायावर भक्कम उभे राहून आदर्श समाज घडवावा असा संदेश देण्यात आला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्रीमती श्वेता Narkhedkar, Assistant Inspector of Motor Vehicle, Pune, doctor Shri Nandkumar Vaswade, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य संघटना, सौ सुनंदा अष्टगी, महिला अध्यक्षा, सौ योगिता हळदे, उपसरपंच चंदूर, श्री अनिल तुळसणकर, सहसचिव, श्री महादेवराव निराळे, सचिव, श्री सचिन हळदे, संचालक, श्री चिंतामणी परिश्वाड, संचालक, श्री शंकरराव बेले, संचालक, श्री सूर्यकांत पाटकुलकर, संपर्क प्रमुख, श्री सुनील लाळेसाहेब, उपाध्यक्ष सांगली जिल्हा, श्री नागराज कोंडेसर, श्री चेतन अकंद उपस्थित होते. यावेळी सर्व नवदुर्गांचा सन्मान करण्यात आला. तसेच सर्व नवदुर्गांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य संघटनेचे बँक अकाउंट व क्यू आर कोडचं ओपनिंग मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमास महिला भगिनींची संख्या लक्षणीय होती. या कार्यक्रमास समाज बांधव देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन सांगली जिल्हाध्यक्ष श्री योगेश प्रकाश हळाळे व टीमने खूप सुंदर पद्धतीने केलं. कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आणि शिस्तबद्ध संपन्न झाला. सर्व स्तरावरून कार्यक्रमाचं कौतुक केलं जात आहे. यावेळी सत्यमुख प्रतिनिधी टायगर रणजित मेहतर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.